चैत्र नवरात्र ही सुरू झालेली आहे. दिनांक 6 एप्रिल 2025 वार रविवारपर्यंत चैत्र नवरात्र आहे. या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुळदेवीची आपल्या कुळाचाराप्रमाणे घरच्या घरी असलेल्या साहित्यामध्ये आपल्याला आपल्या कुळस्वामिनीची कुळदेवीची ओटी कशी भरायची आहे, ओटी भरताना कोणता मंत्र बोलायचा आहे, त्यानंतर आपण जी ओटी भरलेली आहे त्या ओटीचे नंतर आपल्याला काय करायचे आहे, ओटी कोणी भरायची नाही अशी पूर्ण माहिती आणि त्याचबरोबर आरती कोणती करायची आहे, ओटी भरताना आपल्याला सेवा कोणती करायची आहे आपल्या कुळस्वामिनीच्या मूर्तीवर, फोटोवर किंवा टाकावर, हे सर्व काही इन डिटेल व्हिडिओ मी आपल्या या यूट्यूब चॅनलवरती शेअर केलेले आहे. सर्वांनी लिंक मी खाली दिलेली आहे, लिंक खाली क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा आणि चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुळस्वामिनीची आपल्या कुळाचाराप्रमाणे नक्कीच ओटी भरा. श्री स्वामी समर्थ. जय महाकाली.